नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या आता लोकप्रियतेच्या शिखरावर आलेली आहे. आणि मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आता येणाऱ्या काही ट्विस्ट आणि टर्न्समुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. पण मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील एका अभिनेत्रीला कॅन्सर झाला असल्याचं हे एका मुलाखतीच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, कोण आहे ती अभिनेत्री हे आपण पुढे पाहणारच आहोतच, पण त्याआधी आपल्या चॅनलला Marathi SK या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा व्हिडिओची अपडेट सर्वात अगोदर भेटून जाईल. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये वसू आत्या ही पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजेच संयोगिता भावे यांनी एका मुलाखतीमध्ये कॅन्सर झाला असल्याचं यांनी सांगितलेलं आहे व त्या या रोगापासून लढत आहेत असंही त्यांनी या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे आणि त्या या रोगाच्या विरोधात लढासुद्धा देत आहेत असे ते म्हटलेले आहेत व त्यांना हा कॅन्सर कशामुळे झाला हे सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. तेव्हा यावर संयोगिता म्हणाल्या, मला जेव्हा हे समजलं तेव्हा मी देखील खूप हलले होते आणि त्यानंतर मी ह्याच्यावरती उपचार घ्यायला सुरुवात केली असं संयोगिता ह्या म्हटलेल्या आहेत. आणि असं सांगून संयोगिता यांनी त्यांना कॅन्सर हा आजार कसा झाला हे त्यांनी या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहायला आवडते का आणि यामध्ये संयोगिता यांचं वसुआत्या हे पात्र आवडलं का हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.